नमस्कार, मी doctor Amit Karkare, Homeo Talks with doctor Amit याच्या पुढच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण या सिरीजमध्ये होमिओपॅथीबद्दल जे काही वेगवेगळे समज किंवा गैरसमज आहेत त्याच्याबद्दल काही अपप्रचार काही लोकांकडनं केला जातो, त्यापैकी काही शंकांना, काही विषयांना आपण या चर्चेमध्ये घेत असतो. आणि त्याच्यामध्ये होमिओपॅथी घेणारी लोकं खूप आहेत, कारण त्यांचा असा ठाम समज असतो की होमिओपॅथी औषधांचा मुळीच साईड इफेक्ट नसतो. तर हे कितपत खरं आहे याच्याबद्दल आपण आज डिस्कस करायचं आहे. कारण बरेच वेळा होमिओपॅथीकडे येण्याचा मेन जो त्यांचा कारण असतं, त्याचं कारण असं असतं की बाकीच्या सगळ्या औषधांना काही ना काहीतरी साईड इफेक्ट्स आहेत आणि ह्याला अगदी मुळी म्हणजे काही अगदी मुळीच साईड इफेक्ट्स नाहीत, त्याच्यामुळे आम्ही होमिओपॅथीला होमिओपॅथी औषध घ्यायला आलो आहे असं त्यांचं म्हणणं असतं. सो आपण आज बघूया की नक्की याच्यामध्ये कितपत तथ्य आहे. तर ऑब्व्हियसली जी प्रचलित औषध प्रणाली आहे ज्याला आपण ॲलोपॅथी म्हणतो, हे नावसुद्धा डॉक्टर हॅनिमॅन ज्यांनी होमिओपॅथी शोधून काढलं त्यांनीच हे नाव दिलं. सध्याच्या काळात त्याला मॉडर्न मेडिसिन किंवा काय काय एव्हिडन्स बेस्ड मेडिसिन वगैरे असं काय काय म्हटलं जातं. पण ती जी औषधं असतात त्यांचे साईड इफेक्ट्स खूप दिसतात. टिपिकली ॲसिडिटी आणि या सगळ्या गोष्टी असतात. बरेचपैकी वेळा किडनी आणि लिव्हर ह्याच्यावर सुद्धा, कारण आपण जरी असं पटकन एखाद्या पेशंटला सांगितलं की ताप आला असेल तर एखादी क्रोसिन घ्या, तर ते लगेच म्हणतात नाही नाही पण त्याचा किडनीवर परिणाम होतो. सो असं खूप डोक्यात असतं. म्हणजे जसे होमिओपॅथीबद्दलचे काही गैरसमज असतात तसेच ॲलोपॅथीबद्दलचे पण खूप गैरसमज असतात पेशंटचे. त्यांना त्याची एकही गोळी घ्यायची नसते आणि त्यांना बरेच वेळा सांगायला लागतं की असं काही ते विष नाही आहे किंवा ते असं काही प्रचंड ते काय ॲसिड नाही आहेत ती की आपण घेतली तर लगेच काहीतरी शरीरामधला कुठला ना कुठेतरी अवयव निकामी होणार आहे वगैरे. तर प्रत्येक औषधोपचारामध्ये, प्रत्येक पॅथीमध्ये काही ना काहीतरी चांगले आणि वाईट गुण आहेत. सो सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं हे जास्ती स्तुत्य आहे खरं म्हणजे आत्ताच्या काळामध्ये. सो ज्या ज्या पॅथीमध्ये ज्या काही काही उणीवा आहेत किंवा जे काही स्कोप्स आहेत आणि लिमिटेशन्स आहेत, त्या स्कोप्स आणि लिमिटेशन्स समजा आपण सगळ्यांचे एकत्र केले तर त्यांनी माझ्या मते जास्ती चांगला परिणाम होऊ शकतो. पण अर्थात ॲलोपॅथीबद्दल बोलण्या इतकं मला त्याच्यातलं नॉलेज नाही, त्याच्यामुळे उगीचच त्याच्याबद्दल आपण बोलायला नको. पण आपण मेन साईड इफेक्टचा जेव्हा श मुद्दा येतो त्याचं कारण असतं कारण ॲलोपॅथिक औषधांना खूप साईड इफेक्ट्स आहेत. त्याच्यामुळे झोप येते, त्याच्यामुळे ॲसिडिटी वाढते, त्याच्यामुळे किडनी, लिव्हर या मेन औष यांना त्रास होऊ शकतो. त्यामुळे बाकी काही काही घटक रक्तातमधले हे वाढू किंवा कमी होऊ शकतात, असे काही समज किंवा असे काही विचार डोक लोकांच्या डोक्यात असतात आणि त्यांना ते नको असतं. आणि त्यामुळे होमिओपॅथीकडे येणाऱ्यांचा ओढा खूप असतो, त्यांचा खूप त्यांचा कल असतो की आम्हाला होमिओपॅथी घ्यायचं आहे. तर यात कितपत तथ्य आहे? तर खरं म्हणजे होमिओपॅथिक औषधांचा ज्याला आपण टिपिकली साईड इफेक्ट म्हणतो तसा साईड इफेक्ट खरंच काही नसतो. म्हणजे ज्याच्यामुळे होमिओपॅथिक औषध घेतल्यामुळे कोणाचं तरी लिव्हर खराब झाली आहे, कोणाची तरी किडनी खराब झाली किंवा कोणाचं तरी त्यांना प्रचंड ॲसिडिटी वाढली, अशा काही गोष्टी होत नाहीत. पण मग काय होतं होमिओपॅथिक औषध घेतल्यानंतर? म्हणजे खरंच मग ते शंभर टक्के साईड इफेक्ट प्रूफ आहेत का ही औषधं, किंवा साईड इफेक्ट फ्री आहेत का, शंभर टक्के सेफ आहेत का? शंभर टक्के सेफ तर नक्की आहेत. म्हणजे जर योग्य प्रकारे योग्य होमिओ म्हणजे प्रोफेशनल ज्याने ट्रेंड होमिओपॅथिक डॉक्टर आहे त्याने जर औषधं दिली तुम्हाला होमिओपॅथीची सगळी प्रिन्सिपल्स वापरून, तर खरंच त्याचा मुळीच काही त्या ती घेण्यामध्ये प्रॉब्लेम नाही. अगदी प्रेग्नंट बायका आणि लॅक्टेटिंग बायका ज्या ज्या ब्रेस्ट फिडिंग देत आहेत बाळाला, त्यांनीसुद्धा कुठलंही होमिओपॅथिक औषध घ्यायला काही प्रॉब्लेम नाही. त्याचा कुठलाही साईड इफेक्ट किंवा ॲडव्हर्स रिॲक्शन्स किंवा ॲडव्हर्स इफेक्ट्स आईवर किंवा बाळावर होऊ शकत नाही. पण याचा अर्थ असा आहे का की आपण किती औषध काही घेता येतं आणि त्याचा काहीच होत नाही? तर एक थोडेसे अनुभव सांगतो काय काय होऊ शकतात ते. होमिओपॅथीमध्ये असा अशी फिलॉसॉफी आहे की वेगवेगळ्या प्रकारचे आजार दाबले गेल्यामुळे, म्हणजे समजा स्किन स्किनवर काही इरप्शन्स आली होती आणि मग ती आपण वरनं मलमं वगैरे लावून ती दाबली गेली, तर त्यामुळे इंटरनल काही मोठ्या ऑर्गन्सना काही आजार व्हायची शक्यता असते. अशा वेळी होतं असं की समजा फॉर एक्झाम्पल स्किन इरप्शन्स दाबली गेली, त्याच्यानंतर काही काळानंतर त्या व्यक्तीला अजून काही सिरियस आजार जसं एपिलेप्सी असेल किंवा अस्थमा असेल असं सुरू झालं, असं असं ऑब्झर्वेशन आलेलं होतं. These were observed and these were हे असं दिसलं होतं. तुम्ही जेव्हा ते अस्थमा किंवा एपिलेप्सीला औषध द्यायला लागता तेव्हा ते अस्थमा आणि एपिलेप्सीचे सिम्पटम्स बरे होतात, पण मग पुन्हा ते जे दाबलेले स्किन इरप्शन्स होते ती पुन्हा वरती येतात. मी पेशंट सांगतो आणि असं अगदी बहुतांशी पेशंट्सनी सांगितलेलं आहे की हे सगळं बरं झाल्यानंतर आम्हाला पुन्हा बारा पंधरा वर्षापूर्वी जी स्किन इरप्शन्स झाली होती त्याच प्रकारची पुन्हा थोडे दिवस आली आणि त्याच्यानंतर ती पण निघून गेली. सो रिव्हर्स डिरेक्शन्समध्ये आजार बरा होतो. आता ह्याला साईड इफेक्ट म्हणायचं का? तर ह्याला साईड इफेक्ट नाही म्हणता येणार आपल्याला. हा इनफॅक्ट इफेक्टचाच भाग आहे, कारण शरीरामधली सगळी टॉक्सिन्स बाहेर पडणं, शरीरामधला सगळा जो काही दडपलेले आजार होते ते सगळे बाहेर पडणं, ह्याला आपण साईड इफेक्ट नाही म्हणू शकत. इनफॅक्ट ह्याला हे पण हिलिंगच म्हणू शकतो. दुसरं, फ्लॉवर रेमेडीच्या बाबतीत मला बरेच वेळा असा अनुभव आहे किंवा होमिओपॅथीच्या बाबतीमध्ये सुद्धा की बरेच वेळा दडपलेला राग असतो, दडपलेला दुःख असतं, दडपलेला काहीतरी असे इमोशन्स असतात की ज्या दाबून आत ठेवलेले असतात, त्यांना बाहेर येऊ दिलेलं नसतं. होमिओपॅथी किंवा फ्लॉवर रेमेडीज दिल्यानंतर त्यांचा निचरा होणं खूप कॉमनली आढळून येतं. म्हणजे एखादं औषध घेतल्यानंतर एकदम पेशंटला खूप रडू येतं दोन तीन दिवस, सगळं मनातलं दुःख सगळं बाहेर पडतं, जे आजपर्यंत दाबून ठेवलं होतं, जे झाकून ठेवलं होतं ते सगळं बाहेर पडतं. आणि ते दोन दिवस प्रचंड रडणं, खूप सगळा त्रास होतो, पण त्याच्यातून जसं एखादा पूनी भरलेला एखादा गळू असतं आणि त्या गळू एकदा फुटलं की तो सगळा पू वाहून जातो आणि त्याचा निचरा होतो आणि मग ते बरं होतं. तसंच काहीतरी मनाचं होतं की खूप दिवस साठलेलं दुःख, खूप दिवस साठलेला राग समजा आपला बाहेर पडला तर त्याच्यात त्याच्यामुळे उलट दोन तीन दिवसानंतर बरं वाटायला लागतं आणि उलट इतकं बरं वाटायला लागतं की आत्तापर्यंत इतकं स्वस्थ, इतकं शांत आणि इतकं कधीच चांगलं वाटलं नव्हतं असं पेशंट सांगतात. आता ह्याला पण साईड इफेक्ट म्हणता येईल का? तर हा काही साईड इफेक्ट नाही, हा इफेक्टच आहे बघायला गेलं तर. आपण जो अनैसर्गिक पद्धतीने एखादी भावना दाबून ठेवली होती ती त्या भावनेचा समजा निचरा होऊन त्याचं समजा निराकरण होत असेल त्या त्या न नकारात्मक भावनेचं, तर तो चांगलीच गोष्ट आहे ना ती. पण म्हणजे असं आहे का की कुठलाच साईड इफेक्ट नाही तर मग बका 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 जसं आवडतील, कारण तशाही ते गोळ्या गोड असतात, ते अल्कोहोलवालं औषध त्याच्यात घातलं की त्याचा चवही काही लोकांना आजकाल आवडायला लागते, तर मग बका बका सगळ्या गोळ्या खात बसायचं आणि जाता येता त्या गोळ्या तोंडात टाकायच्या, असं करता येतं का? तर तसंही नाही करावं, कारण शेवटी ही औषधं आहेत, त्याचं काही ना काहीतरी इफेक्ट्स आहेत. त्याच्यामुळे तुम्ही बरेच वेळा असं होतं की कारण नसताना कोणीतरी सांगतं की अरे तुला हा आजार आहे का, मग तू हे औषध घे, मला यांनी बरं वाटलं होतं. होमिओपॅथिक डॉक्टर्स जे औषधाची नावं सांगत नाहीत त्याचं कारण हे असतं की आपल्याकडे सेल्फ मेडिकेशन खूप प्रचलित आहे आणि आपण असं उगीचच नको ती औषधं, आपल्याला ज्याची गरज नाही आहे ती औषधं गरज नसलेल्या पोटेन्सीमध्ये, स्ट्रेंथमध्ये, पॉवरमध्ये उगीचच घेत राहिलो तर त्याने शरीराची जी प्रकृती असते ती थोडीशी बि बिघडायची शक्यता असते. आणि म्हणून शक्यतो जरी साईड इफेक्ट नसले तरी पण जसं मी दरवेळी उब उदाहरण देतो की पाणी हे चांगलंच आहे, तुम्ही योग्य प्रमाणामध्ये पाणी हे प्रत्येकाने प्यायलाच हवं, ते कमी प्यायला तर प्रॉब्लेम आहे, पण पाणी चांगलं आहे, पाण्याला जीवन म्हणतात, म्हणून आपण टँकरभर पाणी दिवसभरात पिऊ नाही शकत ना, त्याने शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांवर त्याने लोड येणार. तसंच औषधांचं पण आहे, औषधं चांगली आहेत, औषधं सेफ आहेत, म्हणून आपण तेच बका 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 खात राहिलो तर त्याच्यामुळे त्रास होऊ शकेल आणि मग त्याला ते जे साईड इफेक्ट्स असतील ते औषधाचे नसतील, ते आपल्या मानसिकतेचे असतील. त्यामुळे होमिओपॅथिक औषधांना साईड इफेक्ट्स आहेत का? तर साईड इफेक्ट्स नाही आहेत, पण म्हणजे ह्याचा अर्थ अवास्तव आणि आपल्याला हवी तेवढी केवळ चांगली लागत आहेत म्हणून बकाणे भरून ती औषधं खायची का, असं शंभर टक्के नाही. जाता जाता आता बोलता बोलता पुन्हा तो जो एक विषय निघाला आहे की नक्की आपापली औषधं घ्यायची का आणि होमिओपॅथिक डॉक्टर्स त्यांच्या औषधांची नावं का सांगत नाहीत, तर माझ्या मते पुढच्या व्हिडिओचा बहुतेक हाच विषय असायला हवा की होमिओपॅथी डॉक्टर त्यांच्या औषधांची नावं सांगत का नाहीत, ते ते गुप ते असं गुप्त रहस्यासारखे आपल्याकडेच का ठेवतात. या प्रश्नाच्या चर्चेसाठी आपण पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया. पण तोपर्यंत तुम्हाला जर हे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनल आपला लाईक करा, शेअर करा लोकांबरोबर, आणि अजून जर काही तुमच्या मनात प्रश्न असतील तर ते आम्हाला कॉमेंट सेक्शनमधून लिहून कळवा, जेणेकरून पुढचे व्हिडिओसाठी विषय मिळायला आम्हाला सोयीचं पडेल. ओके, आपली काळजी घ्या आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टाटा.